नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एका महत्त्वाच्या विषयावर माहिती देणार आहोत, जो थेट आपल्या इतिहासाशी, आपल्या संस्कृतीशी आणि आपल्या जबाबदारीशी जोडलेला आहे. आज सकाळी किल्ले धारूरच्या तहसील कार्यालयासमोर इतिहासाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि एका ऐतिहासिक स्थळाची दुर्दशा थांबविण्यासाठी एक महत्त्वपूर्ण आंदोलन सुरू झाले आहे. जागर प्रतिष्ठान महा डॉट राज्यचे संस्थापक किसन पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. मागण्या तशा स्पष्ट आणि थेट आहेत. यात सर्वात महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे गडाच्या भिंतींचे तातडीने बांधकाम सुरू करावे. 2015-16मध्ये गडाच्या दुरुस्तीसाठी तब्बल 7 कोटींचा निधी आला होता, परंतु त्या निधीचा वापर योग्य प्रकारे झाला नाही, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, अशी त्यांची मागणी आहे. याशिवाय उपोषणकर्त्यांनी आणखी काही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. गायत्री कन्स्ट्रक्शनने केलेल्या कामाचा निकृष्ट दर्जा, गडावर वाढलेले अतिक्रमण आणि परिसर स्वच्छ ठेवण्यात आलेले अपयश हे सारे मुद्दे त्यांनी प्रशासनासमोर मांडले आहेत. त्यांनी मागणी केली आहे की गडाच्या संरक्षणासाठी कायमस्वरूपी दोन सुरक्षा रक्षक नेमावेत, जेणेकरून या ऐतिहासिक स्थळाची होणारी हेळसांड थांबेल. या आंदोलनाचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्या ऐतिहासिक वारशाचे जतन व्हावे. केवळ घोषणा करून नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून त्याचा मान राखला जावा. किसन पाटील चव्हाण यांनी सांगितले आहे की जोपर्यंत प्रशासनाकडून ठोस आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. आता हे पाहणे महत्त्वाचे आहे की प्रशासन यावर काय प्रतिक्रिया देते आणि या ऐतिहासिक किल्ल्याला त्याचे वैभव परत मिळवून देण्यासाठी काय पावले उचलते. जनहित न्यूजसाठी धन्यवाद.